कुंभारी येथील क्रांती चौक परिसरातील आजोबा ताता गणपती मंडळाच्या वतीनं दोनशे विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
कुंभारी येथील कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगरातील क्रांती चौक परिसरातील आजोबा ताता गणपती मंडळाच्या वतीनं इयत्ता पहिली ते दहावीतील ज्यांचे आई किंवा वडील मरण पावले आहेत अशा गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजेश बुटला, श्रीनिवास दुभाषी, आप्पाशा चांगले, चंदन लोमटे, अरुण गाजुल, नागेश कासूल, संतोष बोडा, दीपक भुदत्त, आदित्य दुभाषी, आनंद कटकम, मुकेश वल्लाल, बाळकृष्ण पोगुल, महेश जक्कुल, नरेश बहिरी, नरेश गुल्लापल्ली, अमर रच्चा, भास्कर बुद्दुल, अक्षय महांकाळ, श्रीनिवास गुंडेटी, भीमा झाडबुके, राजू यनगंदुल आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.